गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्रातील हवामानात पुन्हा बदल पाहायला मिळत आहेत. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज अर्थातच 30 मार्च 2024ला राज्यातील मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, मराठवाड्यातील हिंगोली, लातूर, धाराशिव, विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या 19 जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता आहे. राज्यातील काही भागात मोठ्या प्रमाणात तापमान वाढलंय. काही ठिकाणी उष्णतेची लाट येणार अशी शक्यता आहे. आज महाराष्ट्रातील जवळपास 19 जिल्ह्यांमध्ये पाऊस बरसणार असा अंदाज IMDने दिलेला आहे. यामुळे निश्चितच राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढणार आहे. एकीकडे विदर्भात पावसाचं सत्र सुरू आहे, तर दुसरीकडे तिथेच उष्णतेच्या लाटेचा सुद्धा इशारा देण्यात आलाय. ढगाळ वातावरण असताना देखील उकाडा जाणवत आहे. अशातच आता नाशिकसह जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वादळी वारे आणि पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येत्या 3 ते 4 तासात घराबाहेर पडताना खबरदारी घ्यावी असे आवाहन सुद्धा IMD Mumbai यांनी केलं आहे.